नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण भुईमुगाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत आणि या ठिकाणी आपण पूर्वी काळी भुईमुगाला माती लावल्याच्या नंतर ड्रम फिरवण्याची एक पद्धत होती, ती आता सध्या स्थितीमध्ये कुठं आपल्याला दिसत नाही, म्हणजे विलुप्त झाल्यासारखी आहे. तर त्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा. तर मित्रांनो, जवळजवळ आज आपल्याकडं 25 ते 30 दिवसाचा भुईमुग झालेला आहे, पण बऱ्याच ठिकाणी असे पण भुईमुग आहेत जे की डिसेंबर 15 तारखेपासून पेरणी झालेली आहे. 24-25 डिसेंबरला पण आपल्याकडे भुईमुगाची पेरणी झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्या पिकामध्ये आपल्याला बारीक प्रमाणात आर्या दिसणं चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, पिकामध्ये माती कशी लावायची याबद्दलचा यापूर्वीच आपण व्हिडिओ दिलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता. माती लावल्याचे काय फायदे आहेत आणि कशा पद्धतीनं माती लावायची, कोण्या अवजारांना लावायची याबद्दलची डिटेल माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसंच मित्रांनो, माती लावल्याच्या नंतर म्हणजेच भुईमुंगामध्ये आपली जी डवरणी असेल, माती लावणं असेल, आंतरमशागतीचे दोन्ही कामं झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या पिकामध्ये ड्रम फिरवून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण ड्रम फिरवण्याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये फुलधारणा चालू होते आणि फुल लागल्याच्या नंतर 7 ते 8 दिवसांना आपल्याला आर्याचे तोंड दिसणं चालू होतं.
त्यामध्ये
जर एक विचार जर केला तर आपल्याकडं भुईमुगाच्या 3 जाती असतात, म्हणजे पसऱ्या जाती, निमपसऱ्या आणि उपट्या. तर महाराष्ट्रात ज्या जाती आपण पेरतो तर त्या उपट्या जाती आहेत, म्हणजे यामध्ये SB11 असेल, टॅग 24 असेल, TG 37 असेल, TG 51 असेल किंवा TG 54 असेल, कुठलीही व्हरायटी जर आपण घेतली तर ह्या उपट्या जाती आहेत, म्हणजे झाड आपलं उभ्या दिशेनं वाढत असते.
TG.
पण जर तुम्ही एक विचार जर केला तर भुईमुगामध्ये आर्या ज्या आहेत, जिथं फुल दिसतंय तिथून आपल्याला आर्या खाली येणं चालू झालेल्या असतात. पण ही आरी जमिनीपर्यंत जाऊस तर आपल्या पिकाला जी एनर्जी लागते तर ती एनर्जी खर्च होऊन त्या ठिकाणी काय होते, मग आपल्याला शेंगा बारीक येतात किंवा मग आपल्या आर्या वरच्या वरच डेव्हलप होतात आणि त्यामुळं अंड्याचं प्रमाण त्या ठिकाणी जास्त राहते. पण जर आपण ड्रम जर फिरून घेतला तर फायदा काय होतो, त्या ज्या येणाऱ्या आऱ्या आहेत त्या आऱ्या काय होतात, डायरेक्ट जमिनीमध्ये लागतात. कारण आपण ज्या ठिकाणी माती लावलेली आहे, ही माती लावलेली जी आहे, ज्या मातीची जी आपण भर दिलेली आहे त्या भरच्या ठिकाणी काय होणार, त्याचं डायरेक्ट त्या आऱ्या जमिनीमध्ये घुसतील, म्हणजे आपण ड्रमाचं जे ओझं टाकून जे त्याला दाबणार आहे, तर त्यामुळं काय होणार की त्या आऱ्या जमिनीत घुसतील आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शेंगा डेव्हलप होण्यासाठी आपल्याला चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचे फायदे आहेत की शेंगा जास्तीत जास्त धरतील, शेंगा चांगल्या भरतील आणि उत्पादन हे आपल्या त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या क्वांटिटीचं वाढू शकते. तर आपल्याला ड्रम कसा फिरवायचा आणि कधी फिरवायचा, तर ड्रम फिरवण्याची जर ठराविक वेळ जर पाहिली तर हे 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान आपल्याला ड्रम फिरवायचा असतो. आता पेरणीनंतर बऱ्याच ठिकाणी काय आहे की 15-15 20-20 दिवस लागलेले तर 100% भुईमुग उगवण्यासाठी, त्यामुळं सुरुवातीचे 8-10 दिवस सोडून त्यानंतर आपण दिवस जर कॅल्क्युलेट केले म्हणजे आर्या दिसणं चालू झाले की त्यावेळेस आपल्याला काय करायचं, हा ड्रम फिरवून घ्यायचा आहे. ड्रम फिरवण्याआधी आपल्याला लक्षात घ्यायचं की आपलं रान आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. जर तुम्ही कोड्यात जर ड्रम फिरवला तर काय होईल, त्या ज्या आऱ्या आलेल्या आहेत ह्या आऱ्या मोडू शकतात, म्हणजे कडक जमिनीमध्ये ते टेकून त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे आपल्याला काय करायचं, जमीन आपल्याला ओली करायची आणि पायथर झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी काय करायचं, ड्रम मारून घ्यायचा.
तर ड्रम आपल्याला कसा फिरवायचा, तर बघा हा एक प्लास्टिकचा ड्रम आहे. प्लास्टिकचा ड्रम असल्यामुळं याचं वजन तेवढं नाही जे आपल्याला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही ऑप्शनल जे की डिझेलची किंवा घासलेटची मोठी लोखंडी टाकी येते ती रिकामी करून त्या ठिकाणी तुम्ही फिरवू शकता. किंवा जर तुमच्याकडे असा 200 लिटरचा जर ड्रम असेल तर या 200 लिटरच्या ड्रममध्ये तुम्ही 5 ते 10 लिटर पाणी टाकून फिरू शकता. म्हणजे झाकण पाणी टाकायचं आणि झाकण बंद करायचं. 5 ते 10 लिटर म्हणजे तुमच्या गरजेनुसार वजन किती पडते त्या हिशोबाने आपल्याला हे करायचंय. किंवा मग याच्यामध्ये आपण कोरडी रेती टाकू शकतो 5-10 किलो, आपल्याला जसं जसं वजनाची जशी गरज पडेल त्या पद्धतीने जर आपण याच्यामध्ये रेती जरी टाकली तरी आपल्याला ते फिरवता येते. आता काय करायचं, या ड्रमला आणि पाणी दोन्हीपैकी कुठले टाकल्याच्या नंतर आपण काय करायचं, हे या ठिकाणी असा पसरून द्यायचा आणि पसरून दिल्याच्या नंतर आपल्याला हे असा लोटायचा.
रेती.
तर आपण या पद्धतीने जर हा ड्रम जर फिरवला तर तुम्ही पाहू शकता की झाडं जे आहेत हे एकदम आपल्याला या ठिकाणी असे सपाट झालेले दिसतात, सवान झालेले दिसतात. 2-3 दिवस आपल्याला करमणार नाही की बा आपला भुईमुग समजा सपाट झाला बा सवान झाला, पण तुम्हाला त्या ठिकाणी ज्यावेळेस आऱ्या एकदम जमिनीत घुसतील आणि शेंगा तयार होतील तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल. ज्यावेळेस तुम्ही भुईमुगाचं झाड उपटसाल तर त्या ठिकाणी खड्डे पडलेले दिसतील, म्हणजे एवढ्या प्रमाणात त्या आऱ्या जमिनीमध्ये राहतील. तर मित्रांनो या पद्धतीने हा प्रयोग करा जेणेकरून तुम्हाला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल. आणि हा म्हणजे कमी खर्चाचा ड्रम प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो, कोणता ना कोणता ड्रम तुम्ही घेऊ शकता किंवा गावामध्ये आपल्याला रिकाम्या टाक्या भरपूर लोकांकडे आहेत, ती टाकी मागून आणू शकता, याला काही खर्च लागत नाही. आणि जसं जसं आपला भुईमुगाचा टप्पा स्प्रिंकलरच्या साहाय्यानं भिजल त्या त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, म्हणजे सकाळी मोटर बंद केली तर दुपारी आपण ते फिरू शकतो आणि 1-1.5 घंट्याचं काम आहे. तर हे तुम्ही आवश्यक करा आणि कसे रिझल्ट येतात हे तुम्ही आम्हाला या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी अजून कॉन्फिडन्स येईल. तर मित्रांनो माहिती जर आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओपासून चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद.